चॅनलच्या माध्यमातून आपण बुरा साहेबांनी दखल घेतली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथं आलेलो आहे पाचोरा तहसील कार्यालयासमोर. आज सहावा दिवस आहे आंदोलनकरांचा. समता सैनिक दल यांच्याकडून निषेध मोर्चा व बेमुद्दत धरणे आंदोलन चालू आहे. तर नेमकं त्यांचा आंदोलनाचा हेतू काय आहे, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया आपण. भाऊ, आज तुमचा सहावा दिवस आहे आंदोलनाचा, तर नेमकं कारण काय होतं, काय हेतू आहे तुमच्या आंदोलनामागचं कारण काय?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय जिजाऊ. मित्रांनो, गेल्या 4-6 महिन्यापासून पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये विविध बहुजन समाजाच्या ज्या न्यायिक मागण्या होत्या त्या संदर्भामध्ये आम्ही पाचोरा प्रशासनाला वारंवार लेखी निवेदनं दिलेली होती, परंतु प्रशासनाने या न्यायिक मागणीकडे पाठ फिरवल्या कारणामुळे समता सैनिक दल व ज्या ज्या मागणीधारक जे काही ग्रामीण भागातील जे समाज बांधव आहेत यांच्या माध्यमातून सन्माननीय तहसीलदार महोदय यांच्या दालनामध्ये गेल्या 6 दिवसापासून धरणे आंदोलनासह आमरण उपोषणाचा समता सैनिक दलाच्या माध्यमातून पायंडा घेण्यात आलेला आहे. खरं तर समता सैनिक दल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेलं एक सामाजिक संघटन आहे. या संघटनेच्या माध्यमातून अतिशय लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्थेला कुठल्याही पद्धतीचा बाधा निर्माण न करता जे संविधानाला अभिप्रेत आहे अशाच पद्धतीने या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. परंतु या तालुक्याचं जे निष्ठुर गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आहे, वारंवार या ठिकाणी भेट देत गेलं, परंतु पाहिजे त्या पद्धतीत आमच्या मागणीचं तोडगा काढण्यासाठी असमर्थ ठरलं. त्याच अनुषंगाने पाचोरा शहरातील विविध सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील किंवा विद्यमान आमदार महोदयांनी ही आमची आंदोलनाच्या 5व्या दिवशी सायंकाळी या ठिकाणी येऊन दखल घेतली. आदरणीय आमदार महोदयांनी या यंत्रणेतल्या सर्व पदाधिकारी यांना फोन लावून त्यांना या सर्व घटनेचा जाब विचारला आणि त्यांना निर्देशित केले की सदर आंदोलकांची मागणी ही न्यायिक पद्धतीची असून जो अतिक्रमणधारक आहे याचा अतिक्रमण आपण तत्काळ काढावं, सदर जागा ही मोजमाप करून त्या समाजाची गेल्या 40 ते 60 वर्षापासून जी स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी त्या समाज बांधवांच्या ताब्यात द्यावी, अशा संबंधीचे स्पष्ट निर्देश सन्माननीय आमदार महोदयांनी दिले. परंतु या सर्व घडामोडी करत असताना त्या समाज बांधवांच्या मनामध्ये पूर्वीचा जो काही त्या माणसाने केलेला जो राजकीय पायंडा होता त्याच्या अनुषंगाने जोपर्यंत या प्रशासन त्या ठिकाणी घटनास्थळी जात नाही आणि आमच्या मागणीची तत्काळ दखल घेत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सोडणार नाही, अशा पद्धतीचं पावित्र्य हाती घेतलेलं होतं. म्हणून आमदार साहेबांच्या शब्दाप्रमाणे अधिकारी हे तत्काळ कामाला लागले. आज माझ्या माहितीप्रमाणे बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब यांनी घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणाची मोजमाप आणि संबंधित अतिक्रमणधारक 14 अतिक्रमणधारकांना पंचायत समितीच्या माध्यमातून अतिक्रमणासंदर्भाची नोटीस दिली, असे आम्हाला आत्ता या वेळी असं माहिती पडलेलं आहे. म्हणून आमचं सन्माननीय आमदार महोदय असतील किंवा पाचोरा तालुक्यातील जे काही राजकीय पदाधिकारी असेल, म्हणून आमची जी न्यायिक लढाई ती लोकशाही मार्गाने सुरू आहे आणि जोपर्यंत ते लोक त्यांचं शेडचा असेल किंवा त्या ठिकाणी काय त्यांनी घाण कचरा त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये, जी दफनभूमीची स्मशानभूमी आमची आहे, आम्ही त्या दफनभूमीच्या स्मशानभूमीमध्ये आम्ही जाळत नाही. त्याच्यामुळे लोकांचा असा गैरसमज त्या गावामध्ये पसरवण्यात आला की हे तिथे जाळतील आणि शेजारच्या लोकांना त्या जाळण्याचा त्रास होईल, म्हणून त्यांची स्मशानभूमी त्या ठिकाणी नको, अशा संबंधीचा अपप्रचार त्या ठिकाणातली काही विकृत लोकांनी केलं. परंतु आमची जी भूमी आहे ती दफनविधीसाठीच आहे आणि आम्ही त्या ठिकाणी सन्मान, आम्ही आमचे जे वडीलधारे आहेत किंवा जे मृत व्यक्ती पावतात त्यांचा आम्ही आमच्या विधिवत प्रमाणे त्या ठिकाणी आम्ही दफन करत असतो. आणि दफन विधी केल्यानंतर मला असं वाटतं की त्या ठिकाणी कोणती दुर्गंधी वगैरे असं काही नसतं. आपण बरेच ग्रामीण भागामध्ये जर गेले असेल, गोसावी समाज असेल, तडवी भिल आदिवासी समाज असेल किंवा इतर काही समाज बांधव असतात की ते दफनविधीची जी जागा असते ती काही काहींदा ही गावाच्या मध्यभागी सुद्धा असते. म्हणून मला असं वाटतं त्यांनी तो अपप्रचार थांबवावा, कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी, गावगाड्यामध्ये सर्व जाती दरम्यानमध्ये सलोखा निर्माण करावा. कारण की आपण छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार आहोत. गावामध्ये कुठल्या प्रकारचं सामाजिक तेढ निर्माण होऊ नये याच्यासाठी बाबासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता लेकरू हा कधीही पहिलं पाऊल टाकत असतो. याच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो आपल्या
आंदोलनाचा आतापर्यंत तुमच्याकडे कोणतं शासन किंवा इथले कोणी स्थानिक प्रतिनिधी कोणी आले होते का?
खरं तर आम्ही 3 नोव्हेंबर रोजी सन्माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलं आणि तत्काळ तहसीलदार महोदयांनी 4 नोव्हेंबरला आपल्या दालनामध्ये ज्या ज्या तक्रारधारक होते त्यांची मीटिंग बोलवली आणि तत्काळ आमचे जे 11 मुद्दे होते त्यापैकी 10 मुद्दे साहेबांनी तत्काळ सोडवलं. परंतु जे आमच्या वाणेगावची जी स्मशानभूमीचा जो मुद्दा होता तो अतिशय सेन्सिटिव्ह होता. त्याचं कारण असं की आमच्या गावामध्ये दफनविधी करण्यासाठी ही निव्वळ एकच जागा होती आणि दुसरी आम्हाला जाळण्यासाठी किंवा दफनविधी करण्यासाठी ते नदीच्या तिकडे जागा देत होते. म्हटलं साहेब, आता जर हे पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, कदाचित निपाणेसारखी दुर्दैवी घटना आपल्या तालुक्यात काळंबा पासना ती होऊ नये म्हणून आमची जी हक्काची जागा आहे तीच आम्हाला मिळावी असा आम्ही आग्रह सन्माननीय तहसीलदार साहेबांकडे धरलेला होता. मग त्या आग्रहाची आम्ही 2 दिवस वाट बघितली, परंतु तहसीलदार साहेबांनी या गोष्टीकडे कुठल्या पद्धतीचं आम्हाला आश्वासित केलं नाही. मग नाईलाज असतो आम्हाला समता सैनिक दलाच्या माध्यमातून आंदोलन हा लोकशाही मार्गाचा पायंडा हाताशी घ्यावा लागला.
भाऊ, या मागण्याबाबत हे शासन लेखी देण्यामध्ये, आश्वासन देण्यामध्ये थोडं टाळाटाळ करत नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
कसं असतं, आता शेवटी आम्ही बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा वारस घेऊन चालत असतो. काहीकदा कसं असतं, आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता एक वर्गाला खुश करत असतो किंवा दुसऱ्या वर्गावर अन्याय करत असतो, असं काही नसतं. हा सगळ्या विचारांचा खेळ आहे. आम्ही समतेने, बंधुतेने, न्यायाने वागणारे लोक आहोत. कोणी कोणावर अन्याय करू नये. या देशाचं भारतीय संविधान हे सर्वांना मूलभूत अधिकाराने कवच देत असतं. म्हणून आमचं असं मत होतं की बा हे प्रशासन तुम्ही कुठल्याही राजकीय दबावावर काम करू नये, कारण की या देशातलं ऍडमिनिस्ट्रेशन हे भारतीय संविधानाची शपथ घेऊन येतं आणि तहसीलदार हा या तालुक्याचा बाप असतो आणि तहसीलदाराने मातृत्व जर अंगी धरलं असतं तर कदाचित मला आंदोलन करण्याची गरज राहिली नसती.
भाऊ, आज सहावा दिवस आहे, तब्येत तुमची खालवली दिसते, पण ह्याच्या पुढे जर आपल्या मागण्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढचा आपला संघर्ष काय असणार आहे?
आमचं तर आयुष्याचं रडगाणच या देशामध्ये जो दलित मागासवर्गीय वंचित घटक आहे तर आमचं आयुष्य संघर्षामध्ये रंगलेलं आहे. परंतु बाबासाहेबांचं जे संविधान आहे ते अजून जिवंत आहे आणि त्या संविधानाचं जे कवच आहे तो आमच्या समाजाला विशेषतः मिळालेला आहे आणि आम्ही भारतीय संविधानाला मानतो, म्हणून आम्ही हिंसक वळण किंवा उद्रेक असा प्रकार आमच्या चळवळीत नाही. काही समाजकंटक आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्यासाठी असा उपवास करतात की आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हा समाज घटकाला वर अन्याय करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी निर्माण झालाय. तो अतिशय चुकीचा आहे. बाबासाहेबांची लढाई ही संघर्षातून निर्माण झालेली आहे आणि आमचा संघर्ष आमच्या हाडामासांच्या लोकांना न्याय देण्यासाठी मरेपर्यंत असणार आहे. जर कदाचित आजही जर आमच्या बऱ्याचशा मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर आमचं पुढचं आंदोलन हे देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम तालुक्यातल्या जनतेला किंवा जिल्ह्यापर्यंत आपलं चॅनल आहे, महाराष्ट्रापर्यंत काम करतं. महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी समाजाला माझं हेच सांगणं आहे की आपलं जे आंदोलन आहे हे बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे चाललं पाहिजे आणि लोकशाहीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आमचं आंदोलन लोकशाही मार्गाने सुरू होतं, पण पुढची लढाई ते डावपेचची लढाई असते, ती आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हा डावपेच झाल्यानंतर चॅनलला ते दिसतं.
आता सांगितले भाऊनी, जोपर्यंत म्हणजे याच्या मागण्या मान्य होणार नाही आहेत ते अजून तसंच त्यांनी म्हणजे त्यांचं आंदोलन चालूच राहील असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
चॅनलच्या माध्यमातून आपण बुरा साहेबांनी दखल घेतली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय भीम.